सोलापूर लोकसभा निवडणुकीबाबत पांडुरंग परिवाराची सतरा गावांची विचार विनिमय बैठक पुळूज येथे पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती राजू गावडे यांच्या निवासस्थानी झाली. यावेळी व्यासपीठावर मोहोळचे आमदार यशवंत माने, माजी आमदार राजन पाटील, भाजप महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रकाश चौरे, माजी सभापती दिलीप घाडगे, माजी चेअरमन दिनकर मोरे, दिलीप चव्हाण, सभापती हरीश गायकवाड, उपसभापती राजू गावडे, मंडल अध्यक्ष भास्कर कसगावडे, प्रशांत देशमुख, पंडित भोसले, संतोष घोडके आदी उपस्थित होते. यावेळी माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी आपले मनोगत व्यक्त करताना भाजप सरकारने स्वच्छ पिण्याचे पाणी मिळण्यासाठी तीन लाख कोटी रुपयांची योजना मंजूर केली. त्याची कामे आज गावोगावी चालू आहेत. या माध्यमातून पासष्ट कोटी कुटुंबांना शुद्ध पाणी मिळणार आहे. ऐंशी कोटी लोकांना पुढील पाच वर्षे रेशन भाजप सरकार मोफत देणार आहे. पंच्याहत्तर हजार कोटी रुपये खर्च करून शेतकऱ्यांना पेन्शन दिली जाते.
शेतकऱ्याकरता काय केलं एवढी टीका करते. हा युरिया येतो कुठनं? आपल्या देशामध्ये युरिया बनत नाही, आपल्या देशामध्ये पोटॅश बनत नाही, आपल्या देशामध्ये खा खतच बनत नाही. हे खत आहे ती पेट्रोलियम प्रॉडक्ट आहे. गॅस जिथं तयार होतो तिथनं ती बनणारा प्रॉडक्ट आहे. मग परदेशातनंही सरकार आयात करते, आपल्या देशामध्ये त्याची गोळी तयार करते, पॅकिंग करतं. इथं भाऊचं दुकान आहे, भाऊ कुठे येतो युरिया? बाहेर येतो का? देशात बनत नाही कुठलेही. मागच्या काळात युरिया तुम्ही खरीप हंगाम सुरू झाला, रब्बी हंगाम सुरू झाला की युरिया टंचाई असायची का नाही मोहन? पण असायची. मग काय करायचं तुम्ही? देशात त्या दुकानदारापुढे उभा राहायचं, मग ती म्हणायचं संपला, तुला पोतं ब्लॅक मध्ये देतो आणि त्या पोत्याबरोबर पुन्हा एक पिशवी द्यायचं मातीची सप्लिमेंटरी आहे का नाही? मग ती युरिया जायचा कुठं? युरिया सगळा जायचा दोन नंबरला बांगलादेश, श्रीलंका, नाहीतर दारू कारखान्यात. तुम्हाला माहित नसेल तर सांग, मोदींनी काय केलं? युरिया बंद करायचा नाही, युरिया तर पाहिजे जमिनीला, नायट्रोजन पाहिजे. पण त्यांनी साधा सोपा उपाय केला, त्याला निंबोळीची पेंड चोळून द्यायला सुरुवात केली. पशुखाद्य कारखाना मी चालवत होतो बार्शीला, तुम्हाला माहित आहे संघाचा, आम्हाला सुद्धा युरिया लागायचा. आम्ही मग ह्या खाद्य दुकानदाराकडे युरिया घ्यायचो, त्याला नाव असायचं प्रीमिक्स. युरिया म्हणून बिल मिळत नव्हतं माने साहेब, प्रीमिक्स म्हणून मिळायचं आणि दोन नंबर मधून युरिया कारखाने घ्यायचे.
कारण सगळ्यात स्वस्त नायट्रोजन युरियामध्येच आहे. दुसरं नायट्रोजन तर त्यात घालायचं म्हटलं तर परवडत नाही. मग शेतकऱ्याला युरिया जायचा.
दरम्यान भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करताना, मी ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे, गोरगरीब जनतेच्या प्रश्नांची जाणीव मला आहे, त्यामुळे आगामी काळातही सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांची सोडवणूक करण्याला प्राधान्य असेल, याकरता सोलापूरकरांनी भाजप आणि महायुतीच्या पाठीशी राहावे असेही आमदार राम सातपुते यांनी सांगितले.
सर्वे करण्याचं काम या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सरकारने सुरू केलं. भविष्यात उजनीचा गाळ निघाला पाहिजे, ही शेतकऱ्यांसाठीचीच योजना आहे ना. याने पाणी आपल्या शेतीला भेटणार आहे, आपल्याच नदीला त्या ठिकाणी पाणी वाढणार आहे, त्या ठिकाणी पाण्याची उजनी धरणाची पाणी साठवण क्षमता आपली वाढणार आहे, त्याच्यात काही टीएमसी पाणी वाढेल. त्यामुळे असे चांगल्या योजना भाजपा करतं. पुढच्या पन्नास वर्षाचा विचार करून विकास करणारी पार्टी म्हणजे भारतीय जनता पार्टी आहे. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, या निवडणुकीमध्ये विरोधक काय म्हणतील किंवा काय, आपण स्पष्ट कुठलाही प्रश्न विचारला तर त्याला आपण उत्तर तयार ठेवावं. आमचा उमेदवार मराठा आरक्षणावर बोललाय, समोरच्या उमेदवारांनी बोललेला व्हिडिओ दाखवावा. आपण स्पष्ट विचारा की या आतापर्यंत मराठा मराठा समाजाच्या समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे या विषयात समोरचा उमेदवार कधी बोललाय याचा विचार करावा. मी काम करणारा कार्यकर्ता आहे. मी तीन हजार लोकांचे ऑपरेशन केले, त्यातले पन्नास टक्के मी कधी जात पात कधी विचार केला नाही. मी त्यातले पन्नास साठ टक्के मराठा समाजातील लोकांचे ऑपरेशन केले. अनेक नावं सांगू शकतो.